घेतलं का? बरं, 2500, 2600, 700 रुपये करते दोन्ही, 700 700.
26.5.
2600, 2700, 2700 रुपये, 2800, 2900, 2900 रुपये डबल डी कर रही है.
27.5. डबल डी.
बरं, 1000, 1200, 1500, 1800 रुपये, 1800, 2000 रुपये बीएल कर रही है.
BL.
2000, 2100, 2200, 23, 24, 25, 2600, 2650, 2700 रुपये.
23, 26, 2700 म्हणा एवढं.
एक खालची कोणी कोण?
ए, खालची कोण म्हणते? बोट कोणती कोणती बोलायची?
आडवं मारीला आडवं. त्या दिवशी अशाच कांदे घेतले भाऊ आम्ही, वरचं बघून सारा कांदे पाय गेला.
बरे, 25, 26, 2650, 2700, 2800 रुपये डबल डी कर रही है.
26.5 करा एवढं. डबल डी करा.
हे 500, 600, 700, 800 रुपये, 800 रुपये एच कर. 300, 400, 500 रुपये खुली कर. हे 1000, 1500, 1500, 1600, 1800 रुपये बीएल कर रही है.
1600.
बरे, 2000, 22, 23, 24, 25, 26, 26.5, 27, 2700 रुपये बीएल कर रही है. बरे, 2500, 2600, 26.5, 27, 28, 2900 रुपये, 2900, 2900 रुपये, 2900 रुपये करे डबल डी कर.
26.5. डबल डी.
500 रुपये, 600 रुपये, 600 रुपये एच कर रही है. 2000, 2100, 2200, 2300, 2350, 2400 रुपये, 2450, 2500, 2550, 2600 रुपये.
2300. 2400. 25.5. सव्वा.
ए कोणी पुढे खालचं. 2600 रुपये, 2650, 2700, 2750, 2800 रुपये, 2800 रुपये डबल डी कर. बरे, 2000, 2100, 2200, 2300 रुपये, 2300 रुपये, 2400, 2500, 2600 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये डबल डी कर रही है. हे 500, 600, 600 रुपये, 700 रुपये कर. 1000 रुपये कर, बीएल कर. 1000, 1500, 2000 रुपये, 2200, 2500, 2500 रुपये बीएल कर. 2000 रुपये. ठीक आहे.
कोणीच नाही.